हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? आपले एका सबस्क्रायबरनं एक प्रश्न विचारलेला आहे. आधी मी तो प्रश्न आपल्याला वाचून दाखवते, नंतर आपण त्याच्याबद्दल डिस्कशन करू. मॅडम, पाणी आपण देवाला अर्पण करतो, ते पावसात नदी, नाले, ओढे, तलाव सर्व एक होऊन दूषित होते. हॉस्पिटल सर्व दूषित पाणी कितीही फिल्टर केले तरी ते शुद्ध होते का? जसं आपण गव्हातून खडे वेगळे करतो तसं. मला ही गोष्ट फार खटकते. देवाने का बरं असं केलं असेल? प्लीज सविस्तर सांगा. ब्रह्मदेवाची कोणी पूजा का करत नाही? ब्रह्मदेवाचं देऊळ का नाही? ह्याच्याबद्दल पण सांगा. अच्छा, thank you. प्रश्न खूप चांगला आहे आणि वेगळा आहे. पहिल्यांदा मी सेकंड पार्टचं उत्तर देते. ब्रह्मदेवाचं देऊळ आहे राजस्थानमध्ये पुष्कर ह्या ठिकाणी ब्रह्मदेवाचे मंदिर आहे. कुठे? पुष्कर. इथे कुठे आहे हे पुष्कर? हे राजस्थानमधलं एक ठिकाण आहे आणि पुष्कर ह्या ठिकाणी ब्रह्मदेवाचं मंदिर आहे आणि पूर्ण भारतातलं तर एकमेव ब्रह्मदेवाचं मंदिर आहे. आता तुम्ही म्हणता ब्रह्मदेवाची पूजा का करत नाही? खरं ते ब्रह्मदेवानंच हे सगळं निर्माण केलेलं आहे. पण काय झालं माहिती आहे का? ब्रह्मदेवाच्या पत्नी सावित्री ह्यांच्या शापामुळे ब्रह्मदेवाची पूजा लोक करत नाही असं मी वाचलेलं आहे. आणि ह्या गोष्टीत मला फारसं ज्ञान नाही किंवा माझा अभ्यास पण नाही आहे. माझ्या सुनेचा ह्या विषयात अभ्यास आहे आणि तिनं एक चॅनल पण चालू केलं आहे, Niva Sowani टू म्हणून. त्याचं मी लिंक हवं तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तिचा तेच अभ्यास आहे, त्यामुळे ह्याच्याबद्दल तुम्हाला डिटेल त्या व्हिडिओमध्ये मिळेल, त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये देते मी, त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. का म्हणजे माझं काही ह्या विषयात खूप ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे म्हणाला तरी चालेल, त्यामुळे मी जास्त ह्याच्यावर तुम्हाला सांगू शकत नाही. आता पहिलं पाणी. आता पाण्याला आपण काय म्हणतो? जीवन म्हणतो. हां, पाण्याला जल पण म्हणतात. आणि हेच पाणी आपण देवळात जातो तिथे आपण तर तीर्थ म्हणून घेतो. हे बघा, पाणी पण त्याचं नावं वेगवेगळी. आणि पाण्याचं किती महत्त्व आहे हे तरी अगदी सर्वांना माहीत आहे. आणि दूषित पाणी तुम्ही म्हणता, दूषित पाणी पण स्वच्छ करता येते. त्याला वेगवेगळे फिल्टरिंग हे आहेत. हां, त्याला काही काही हे मिसळतात, त्याच्याशिवाय ते मोठे खडेमधनं नेतात, नंतर छोटे खडे, नंतर त्याला क्लोरीन आणि काय काय हे करून तर पाणी व्यवस्थित केलं जाते. एवढंच काय, समुद्राचं पाणी पण शुद्ध करून वापरायचे टेक्निक आहेत, पण ह्या टेक्निक सगळ्या खूप कॉस्टली आहेत, खूप खूप कॉस्टली आहेत. त्यामुळे ह्या एवढ्या इझिली प्रचलित नाहीत. पण पाण्याचं महत्त्व का नाही कोणी नाकारू शकत नाही. पाणी असलं तरच आपण आहोत, म्हणून पाण्याला जीवन म्हटलं जाते. पाणी कशाला नाही लागत? आपल्याला लागते, स्वच्छता करायला लागते, प्राणी पक्ष्यांना लागते, शेतीला लागते, सगळ्याला. पाणी म्हणजे सर्व गोष्टींसाठी पाण्याची गरज आहे. म्हणून मला वाटते देवळात पण तीर्थ म्हणून पाणी दिलं जाते. हे पाण्याचं महत्त्व आहे. आणि तुम्हाला का खटकते हे मला कळत नाही. हे बघा, तुम्ही म्हणता देवांना ओके, आता गहू काय आहे आणि पाणी काय आहे? पाणी लिक्विड आहे. आता लिक्विड हे काही मिसळलं की गव्हात तर खडे वेगळे केलं एवढं सोपं नाही आहे काही करायला. इवन तुम्ही पाण्यात साखर मिसळा, सेपरेट करायला एवढं इझी आहे का? नाही. म्हणजे त्यांचं मूलभूत काय मी म्हणू मूलभूत त्यांचं गुणच वेगळे आहेत. ते गुणांमुळे गव्हातनं आपण खडे वेगळे करतो, तसं पाण्यातनं दूषित पाणी वेगळं आपण करू शकत नाही. का म्हणजे गुणधर्म वेगवेगळे आहेत. पाण्याचे गुणधर्म वेगळे, गव्हाचे गुणधर्म वेगळे, खड्यांचे गुणधर्म वेगळे, तच माती चिखल ह्याचे गुणधर्म वेगळे आहेत. त्यामुळे आपण ते पाण्यातनं म्हणजे दूषित पाणी करू शकतो. सांगते मी, आपलं सायन्स खूप पुढे गेलेलं आहे, त्यामुळे आपण दूषित पाणीसुद्धा शुद्ध करू शकतो. पण it is a very very costly process, म्हणून तर इझिली कुठेही युसेजमध्ये आलेलं नाही. आणि देवानं का केलं म्हणतात, अहो देवानं तरी सगळं केलेलं आहे. हां, देवानं काहीतरी कारणाशिवाय केलेलंच नसते कुठलीही गोष्ट. आपल्याला गोष्ट माहीत आहे, एक माणूस एकदा काय झाला, आंब्याच्या झाडाखाली झोपला होता. तो म्हणाला एवढं मोठं झाड आणि आंबा केवढासा छोटा. आणि तर पलीकडे एक वेल दिसत होती त्याला भोपळेचं, ते मोठे भोपळे लागलेले होते. तो म्हणाला वेल एवढी नाजूक आणि एवढे मोठे भोपळे लागलेले आहेत त्याला, देवाला काय बाई आर्किटेक्चरचं काही ज्ञान नसावं म्हणाला. मग टपकन तोपर्यंत एक आंबा ह्याच्या नाकावर पडला, ह्याला दुखायला लागलं. तेव्हा तो म्हणाला बरं झालं आंब्याच्या झाडाला हे छोटे आंबे आहेत, हा ह्याला वेलीला लागलेत भोपळे, तसा मोठा भोपळा असायचं ते काय झालं असतं. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, देवानं जी गोष्ट केलेली आहे ती जाणीवपूर्वक केलेली आहे. इवन आपल्याला सुद्धा, माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं मी सांगते, आपल्याला स्वतः सुद्धा काय फेस करावं लागते, ते चॅलेंजेस असतील, प्रॉब्लेम्स असतील, आनंद असेल, काही, हे सर्व तुम्ही बघा, हे देवानं आपल्याला आणि स्ट्रॉंग करायला केलेलं असते. एकदा आपल्याला काही चॅलेंज आलं, प्रॉब्लेम आला, वाटतं अरे देवा का मला हे दिलंस, तर घडून गेल्यावर बघा तुम्ही किती स्ट्रॉंग होता, परत तुम्हाला तसले कधी प्रॉब्लेम आले तरी तुम्ही घाबरत नाही. त्यामुळे जे काही देवानं केलेलं आहे तर चांगलेसाठी केलेलं आहे. आपल्याला काहीतरी चांगली शिकवण देण्यासाठी केलेलं आहे, हे मात्र आपण लक्षात घ्यायला पाहिजे. हे बघा, कधी काही असं घडते, एवढे प्रॉब्लेम्स येतात, हेतनं आता वाटत नाही का काय, मला असं वाटत असते, तेव्हा सुद्धा तुम्हाला आशेचं किरण होऊन काहीतरी एक मार्ग निघतो आणि तुम्ही अतिशय सक्सेसफुल होऊन तिथनं पुढे येता. तेव्हा तुम्ही म्हणता, हो बरं झालं, देवानंच मला वाचवलं. त्यामुळे हे देवानं का केला असेल असा विचार करण्यापेक्षा देवानं काहीतरी चांगल्यासाठीच केलं असेल हा आपण विचार केला तर बरं होईल असं मला वाटते. अहो, देवानं आपल्याला पाणी द्यायचं नसलं तर काय झालं असतं? आपण राहिलो असतो का? नाही. म्हणून पाण्याला जीवन म्हणतात म्हटलं मी. त्यामुळे आपण आहोत हे पाण्यामुळे. त्यामुळे काही, आणि हे बघा, तुम्ही म्हणाल तर हॉस्पिटल्समुळे, हे कोण करते हो? पाणी घाण कोण करते? आपण माणूसच करतो ना. म्हणजे हे देवाची काही चूक नाही. चूक झाली तरी ती आपली माणसांची चूक होते. माणसं चूक करतो, आपण जरा शहाणं व्हायला पाहिजे. अच्छा, have a good day.